Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला छान रव्याची करंजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक ग्लास भरून रवा घेतलेला आहे आणि छान बारीक असा रवा घेतलेला आहे आणि 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे, जे की मी गॅसवर थोडंसं पातळ करून घेतलं आहे यामध्ये घालण्यासाठी. आणि त्या कढईचंच तूप वाया जाऊ नये म्हणून मी त्यामध्ये दूध टाकून ते दूध यामध्ये भिजवण्यासाठी टाकून घेणार आहे. तर व्यवस्थित असं थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे, कारण की चैत्राचा महिना आहे आणि चैत्रगौरीचं हळदी कुंकू मला करायचं आहे, त्यामुळे मी या करंज्या इथे करणार आहे. तर शेव चकली वगैरे माझं करून झालं आहे, तर करंज्या करायच्या राहिल्या होत्या, म्हणलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूया. रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, सर्वजण नेहमीच करतात, तर मी पण तशाच पद्धतीने केलेली आहे. तर माझी पद्धत तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर त्यामुळे मी आता इथे छान असं दूध थोडं थोडं टाकून हा एक ग्लास रवा भिजवून घेतला आहे. थोडासा सैलसरच भिजवला आहे, कारण की रवा नंतर फुलतो आणि मग पीठ घट्ट होतं. जर सैलसरच राहिला रवा तर थोडा आणखीन रवा टाकून तो भिजू द्यायचा अजून थोडा वेळ, किंवा घट्ट जर झाला रवा तुमचा तर थोडंसं दूध टाकून त्याला थोडंसं कुटून घ्या, म्हणजे छान सैलसर होईल. तर इथे मी बाखर करण्यासाठी खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथे साखर न घालता मी आज गूळ घालणार आहे. तर इथे सुकं खोबरं आणि गूळ असं मी सारण तयार करणार आहे. तर हे मी व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर व्यवस्थित मिक्सरला बारीक झाल्यानंतर बघा, जास्त बारीकही नाही केलं आहे आणि खूप जाडही ठेवलेलं नाही आहे, अशा पद्धतीने टेक्स्चर मी इथे ठेवलेलं आहे. तर हे सर्व मी एका कटोऱ्यामध्ये काढून घेणार आहे व्यवस्थित आणि यामध्ये एक दोन थोडेसे खोबऱ्याचे तुकडे राहिले ते मी काढून घेणार आहे बाजूला. तर हे छान बाखर तयार झालेलं आहे. यामध्ये मी आता काजू बदाम जे थोडे कुटून ठेवले होते बाजूला ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर व्यवस्थितपणे हे काजू बदाम आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आणि यामध्ये मी वेलची पावडर पण टाकली, पण ती माझी शूट करायची राहून गेली. तर तुम्ही वेलची पावडर पण यामध्ये टाकून घ्या. जायफळ आवडत असल्यास जायफळ टाका, कोणाकोणाला खसखस आवडते तर तीही भाजून टाकू शकतात. तर आता मी इथे जे आपल्याला करंज्या करायच्या आहे त्याच्यासाठी साठा तयार करून घेत आहे. तर इथे 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही इथे गव्हाचं पीठही वापरू शकतात किंवा मैदाही वापरू शकतात. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर होतं म्हणून मी ते वापरलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं छान पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, असं मऊ क्रीमी टेक्स्चर याचं करून घ्यायचं आहे. तर हे तयार झाल्यानंतर आता बघा, हा आपला रवा भिजला आहे छान पद्धतीने, छान मुरला आहे आपला रवा. तर मी इथे आता व्यवस्थित याला पुन्हा एकदा एकजीव करून घेणार आहे, एकसारखं करून घेणार आहे. पुन्हा एकदा मळून घेणार आहे या पिठाला आणि याचे 4-5 असे गोळे करून घेणार आहे एकसारखे. तर हे गोळे व्यवस्थित अशा मोठ्या मोठ्या इथे मी पोळ्या लाटून घेणार आहे. तर आधी एका गोळ्याची ही पोळी लाटून घेणार आहे. तर ही पोळी लाटून झाल्यानंतर एका बाजूला ठेवणार आहे मी. अशाच पद्धतीने मी त्या चारही गोळ्यांच्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे बघा मी ती पोळी घेतली आहे आणि त्यावर हा साठा लावून घेणार आहे. तर साठा सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित पसरण्यासारखा छान क्रीमी असा साठा तयार झालेला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर दुसरी पोळी पण मी यावर ठेवून घेतलेली आहे आणि त्यालाही साठा व्यवस्थित लावलेला आहे. अशा पद्धतीने मी एक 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 करून सर्व पोळ्यांना व्यवस्थित साठा लावला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने करंज्या करतात का किंवा अजून तुमची कोणती दुसरी पद्धत आहे का, किंवा ही पद्धत तुम्हाला सोपी वाटल्यास नक्की करून बघा. आणि छान खुसखुशीत अशा या करंज्या होतात, अगदी ओठाने खाता येतील इतक्या सुंदर आणि छान होतात ह्या करंज्या. तर इथे बघा आता मी व्यवस्थित त्या रोल करून घेतल्या आहेत पोळ्या आणि असा लांबसर त्याचा गोळा करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित एकसारख्या आकारात मी इथे चाकूने त्या कट केल्या आहे. बघा कापल्यावर सुद्धा आतमध्ये त्या एकेका पोळ्यांची लेअर दिसत आहेत, खूप छान वाटत आहेत ह्या. आणि त्यातलाच एक गोळा मी घेतला आहे आणि इथे मी लाटून घेणार आहे. आमच्या सासूबाई म्हणतात करंज्या करायच्या असल्या तरी आधी मोदक करणे गरजेचं आहे. तुमच्याकडे पण असा काही नियम आहे का? तर आमच्याकडे कधीही करंज्या करायच्या असल्या तरी पहिला मोदकच करावा लागतो. तर मी इथे मोदक करून घेणार आहे. तसं मला चैत्रगौरी पुढे ठेवण्यासाठी फराळाचं करायचंच आहे, तर एकच्या ऐवजी मी 5-7 मोदक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी मोदकही इथे सारण भरून व्यवस्थित त्यांच्या कळ्या पाडून भरून घेणार आहे आणि बंद करून घेणार आहे व्यवस्थित हा मोदक. खालूनही असं त्याला व्यवस्थित हाताने हे करायचं आणि वरून गोल गोल करून छान असा मोदक तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी 6-7 मोदक केले आहे आणि आता बघा इथे मी करंजी करणार आहे. तर करंजी कट करण्यासाठी जो पितळीचा चमचा होता जुना माझा, तर त्याची धार फार बोथट झालेली आहे, म्हणून आज इथे मी मुरडीच्या करंज्या करणार आहे. तर तुमच्याकडे जर तो करंजी कापण्याचा चमचा किंवा साचा असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकून अशा करू शकतात. पण मला लवकरही करायच्या होत्या आणि एक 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 कापत बसले की पुन्हा त्यांचं ते एक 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 असं निघत राहतं आणि ते पुन्हा पुन्हा करंजी करावं लागते. त्यामुळे मी इथे सगळ्या करंज्या अशा मुरडीच्या केल्या आहेत. आणि अशी मुरडीची जर करंजी तुम्हाला आवडत असेल तर नक्की करा, खूप छान दिसते दिसायला ही मुरड. आणि दुसरी एक करंजी तुम्हाला मी दाखवते, जर तुमच्याकडे चमचा अवेलेबल नसेल तर अशा पद्धतीने सारण भरून व्यवस्थित हातावरती करंजी भरून घ्यायची आहे. आणि पीठ इतकं सुंदर झालं होतं की दूध लावायची सुद्धा गरज नव्हती तोंड बंद करण्यासाठी करंजीचा. इथे बघा मी काटा चमच्याने असं त्यांचे तोंड बंद करणार आहे व्यवस्थित प्रेस करून. तर अशा पद्धतीने ही डिझाईन तयार होते, ही सुद्धा खूप छान डिझाईन तयार होते. आणि उरलेल्या एका गोळ्याच्या मी इथे पुऱ्या तळून घेणार आहे. तर त्या पुऱ्याही मी इथे 5-7 करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने बघा करंज्या, मोदक आणि ह्या पुऱ्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. म्हणजे चैत्रगौरी पुढे ठेवण्यासाठी माझे हे 2-3 प्रकार फराळाचे होतात. तर बघा आता मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. तुम्हाला तुपात तळायचं असेल तर तुम्ही तुपात तळू शकता, मी मात्र तेलातच तळणार आहे इथे आज. तर मी आधी मोदक तळून घेणार आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर आधी इथे 2-3 मोदक मी टाकून घेतलेले आहे तेलामध्ये व्यवस्थित. बघा छान रंगावरती तळायचे आहेत, कुठेही कच्चे राहू द्यायचे नाही आहेत मोदक. असे तळल्यानंतर छान क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि खूप छान लागतात हे खायला.
चांगले तळले गेले तर. पांढरे पांढरे तळण्यापेक्षा असे गोल्डनमध्ये तळले तर खूप सुंदर दिसतात. करंजाही मी तशाच पद्धतीने तळणार आहे. इथे मी 3 करंज्या टाकून घेतलेल्या आहे आणि गॅस एकदम मीडियम टू लो अशा फ्लेमवर मी केलेला आहे. तर ह्या करंज्या तळणं झाल्यानंतर मी ह्या राहिलेल्या पुऱ्या इथे तळून घेणार आहे. एक पुरी मी तुम्हाला इथे तळून दाखवते बघा, अशा सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने माझं सर्व तळून झालेलं आहे आणि छान पद्धतीने माझा हा फराळ तयार झालेला आहे. आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.